लोकसभेत दोस्ती, विधानसभेत कुस्ती निमित्त पुण्याच्या पुराचं मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये जुंपली. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस राज ठाकरे यांनी म्हणजे अर्थात मनसेने महायुतीला पाठिंबा दिला होता. मात्र आता विधानसभा येऊ घातलेली आहे, इथे मात्र मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये जुंपली असल्याचं पाहायला मिळतंय. निमित्त झालेलं आहे पुण्याच्या पुराचं आणि त्यामुळे मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये जुंपली आहे. राज ठाकरे यांनी पुण्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि यावेळी राज ठाकरेंनी अजित पवारांना टोला लगावला आणि यावर प्रत्युत्तरामध्ये अमोल मिटकरी राज ठाकरेवरी त्यांनी निशाणा साधलेला आहे. पाहूयात.
मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. म्हणजे मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही, त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होतं त्याचं. एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती. कळलं का? गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या. आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही. मग जर समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल, लोकांचं नुकसान झालं असेल, तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही.
सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे.
आता अमोल मिटकरींनी राज ठाकरेंवर टीका करताच मनसैनिक एकवटलेत. मनसे पदाधिकाऱ्यांनी मिटकरींना धारेवर धरलंय. पाहूयात.
70,000 कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नव्हे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी. अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून 2 आमदार निवडून आणावेत, आम्ही मिशा कापून हातात देऊ.
नाही नाही, मुळात असं आहे, मनसेवर टीका करण्याचं काम हे करतात, उबाठा करते, सगळे करतात. कारण आमची एक भीती बसली आहे त्यांना, आता हे निवडणुकीत एवढ्या तयारीनिशी उतरतात तर आपलं काय होईल, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे या गोष्टी होतात. आता काय काय लोक तर बोलायचे आम्ही संपलेल्या पक्षावर बोलत नाही, आता रोज आमच्यावर बोलतात, मग आता का बोलतात आणि तेव्हा का बोलत नव्हते? ती भीती त्यांना बसलेली आहे.